नमस्कार मंडळी, आता भर भरती आलेली, भरतीचं पाणी वटलेलं आहे आणि आम्ही आता आलोय बोकशी उठवायला. आणि बघा इकडे आलोय बोकशी उठवायला. हे बघा. तर मित्रांनो मी आता बोकशी उठवतो, बघूया आपल्या बोकशीत काय भेटतोय तो.
नाही, शिवडा आहे, शिवडा आहे.
आणि मंडळी मला वाटते बोकशीत आपल्या काहीतरी आहे, तर बघूया आपण.
चिंबोरा पण आहे.
हा बघा आज आमचे काकू पण आले बोक्षीवर. तर बघा बघा मित्रांनो, एवढा वाहत लागलाय ना पाण्याचा, जामच आहे वाहत. तर आपली बोकशी वाहत वाहत असल्यामुळे ओढून येत नाही. तर हे बघा असा जुगाड केलेला आहे रशीचा. तर हे बघा, तर मंडळी आपला झोला आपण घेतलेला आहे वरती. आणि बघा खोल्यात काय काय, इथे एक जिताडा दिसतोय. बघा मित्रांनो खोला आलेला आहे.
ही पिशी आली ती.
बघा मित्रांनो चिंबोरा एक आलाय आपल्या बोकशीत, चिंबोरा सुद्धा आलेला आहे. आणि मला इथं दोन जिताडी दिसतात.
पारक
बघा मित्रांनो कसा आहे माल.
पिशी धर झाली.
अरे बघा मित्रांनो तुम्हाला दाखवतो, सर्व वतलेला आहे. हा बघा जिताडा बघा एकदम जिवंत बघा कसा उडतोय. तर हे बघा मित्रांनो तीन तर जिताड इथं आपल्याला भेटली ती बघा, इथं दिसतात तुम्हाला. बघा एक मित्रांनो कसा आहे माल, shivada आणि जिताडी. तर मित्रांनो जि जिताडी बघा एकदम जिवंत, फडफड फडफड करतात. आणि हा बघा इथं बघा असला इथं शे ओ अजून एक आहे शेर बघा कसा लपून बसलाय बघा, कसा आहे हत्यार बघा दाखवा.
एक कुठं नाही तर असा
हा बघा हे बघा मित्रांनो, हा बघा हे.
हा चालला चालला.
आणि हा बघा कसा आहे माल, हा बघा कडक एकदम खतरनाक साईजचा. चाल तर मित्रांनो भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.